तर मित्रांनो, अमरावतीमध्ये मिळतं चहा. चहा तर कुठे मिळतो, पण अमरावतीमध्ये मॉलच्या आतमध्ये मॉलच्या आतमध्ये मिळतो चहा, उत्तम चहा, एक नंबर चहा. चला तर मी तुम्हाला दाखवतो सुरुवातीपासून कसा आहे तो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा इथे बनतो तो मित्रांनो चहा. हा बघा, हा एक मॉलच्या अंदर आहे. मॉलमध्ये, मॉलच्या आतमध्ये हे मॉल आहे. हा पूर्ण मॉल आहे. ह्या मॉलच्या आतमध्ये इथं या चहा बनतो. चहा बघा तुम्ही, किती खतरनाक बनतो हा. मी याच्या आधीच ऑलरेडी चहा बनलेला होता, बस आता त्याला गरम करणं चालू आहे. जी बनावट पा, टेबल पा, मिल्टॉनचा इथे थर्मास वापरला जाते. एकदम उत्कृष्ट चहा आहे. अं, मला तुम्ही सांगू शकता का, हा चहा जो तुम्ही बनवता हा कधीपासून म्हणजे बनवता?
तीन चार महिने झाले.
तीन चार महिने झाले का तुम्हाला? त्यांना तीन चार महिने झाले हा चहा हे बनवतात. तर म्हणजे चहा म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही ट्रेनिंग वगैरे काही होते का याच्यात?
हो, ट्रेनिंग वगैरे.
तर मित्रांनो, यांना हा चहा म्हणजे यांची पहिले सुरुवातीला तीन महिने ट्रेनिंग झाली होती. ट्रेनिंगमध्ये यांना शिकवतो की चहा कसा बनवतात, काय बनवतात, कोणती चहापत्ती, किती दूध, काय टाका.
ते तोंडच नाही.
चहा एकदा पिऊन पहा तुम्ही, एक नंबर चहा बनते.
बोर्ड ऑन होगा एक दूसरा.
कस्टमर सुद्धा आले आहे चहा प्यासाठी. बघा चहा बनला, कारण की चहाचा वासच असा आहे की जागोजागी फैलते. हे ते चायवाले आहे, फेमस चायवाले आहे, अमरावतीचेच आहे. ईशान भाऊ यांचं नाव आहे.
आओ जाके.
चहाचा चहाला पाहून मला तलब आली, असं वाटतं पूर्ण गंज पिऊन घेऊ का. आता बनल्याबरोबर सुरुवातीला एक टेस्ट करून पाहतो. पैसे लागतील का हो?
हो, पैसे.
पाच रुपये कट आहे. तर एक कट पाच रुपये आणि दोन कट पेलो तो नऊ रुपयाला पडेल. सकाळपासून यांचा चहा बघा किती खपला, का चहा विकून झालाय. चहा बनवून तयार झालेला आहे मित्रांनो. याच्यात चहा टाकणं चालू आहे आता.
एक कप पे एक कप फ्री.
हा,
एक कप पे एक कप फ्री.
एक कप वर एक पेग फ्री.
यहाँ आने से भी फोटो निकालने तो साथ में भाई.
ये एक नंबर, तीन नंबर, चार नंबर ऐसा पे लिखा है।
प्राइस
प्राइस है सब दो रुपए की भी है, एक रुपए की भी है।
हाँ
ये
उस पे अभी देखो बीस रुपये लिखे है, तो वीस रुपये लिहिले ना त्याच्यात, तर त्याच्यात तुम्हाला दोन रुपये कमी होते तर अठरा रुपयाला लागते असं आहे.
ऐसा है।
मित्रांनो, कैसा चाय है भैया?
बढ़िया है, बहुत बढ़िया, एक नंबर।
चाय के लिए कस्टमर बहुत आ रहे, बहुत भीड़ हो रही है यहाँ पे. सर, चहा कसा वाटला तुम्हाला? चहा तयार झाला आहे आता मस्त चहा एक कप पिऊन पहा तुम्ही. माझ्यासाठी गाळून देऊन आले स्पेशल. चहा झालाय, बघू आता टेस्ट कशी आहे आता.
देखने का है।
वा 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 वा, एक नंबर चहा झाला, एक नंबर, जबरदस्त. त्यांना thank you म्हणून सर असं कर नाही का. बाय.